तू काय माझ्या तोंडाकडे बघतोय असा?
आंबारस आदिशक्तीच्या सेटवर आमची ही सावी आहे, ही आमची
हेरवाली नाही,
सायली दिदी आहे, माझी अक्का आहे, काकूबाई आहेत आमच्या, काकूच्या आमच्या पण तुम्ही साईच्या काकू आहेत, आमचे सर आहेत, सतीश दादा आहेत, विशाल सर आहेत, संजू दादा आहेत, विवेक सर, बरोबर ना सर, शिवम सर, रोहित दादा आहेत. आणि हा आंबारसाचा बेत इथे तयार होतो आहे. खरं तर या सीझनचा हा पहिला आंबारस या सेटवर आम्ही खाणार आहोत. संध्याकाळी सर?
हो, संध्याकाळी.
संध्याकाळची मेजवानी.
संध्याकाळी ठीक 6:30 वाजता.
<laughs> सगळ्यांनी निमंत्रण द्यायचं नाही आहे.
सगळ्यांना निमंत्रण नाहीये, फक्त सेटवरच खाणार आहेत. तर मला
तर अक्का, काय सांगशील या आंबारसाबद्दल?
आंबा हा फळांचा राजा आहे आणि आदिशक्ती ही देवाधिदेवांची पण आई आहे, त्यामुळे मजाच चालू आहे आमची. आदिशक्तीच्या सेटवर आंबारस.
वा, आमची वंडर गर्ल आहे सावी. बेटा, काय काय कसं वाटतंय आंबारस करताना तुला?
मजा येते.
मस्त वाटतं. बोटं चाटून बघितली की नाही? तर एक आनंददायी असं वातावरण, सुंदर असा आंबारसाचं हे सगळी तयारी चालू आहे. हा, सगळ्यांनी हात स्वच्छ धुतलेले आहे. नक्कीच छान असा आंबारस होणार आहे, सगळ्या चवी एकत्रित येणार आहेत. छान असे आंबे इथे, आंब्यांचं बघा, उत्कृष्ट असे आंबे आणलेले आहेत. आम्ही सर, विशाल सर यांनी हे आंब्यांच्या पेट्या इथे रिकाम्या झाल्या आहेत. तर आम्ही आनंद घेणार आहोत. नेमका या आनंदासाठी तुम्हाला निमंत्रण देणं इतक्या वेळेवर शक्य नाही, म्हणून तुम्ही फक्त बघा आणि आनंद घ्या.
उडवते ती, म्हणून मी तुला म्हटलं.
शाळा करतोय, उडवायला बघतोय. बघ इकडे इकडे.